नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णव ह्या ऑफिसमधील सर्व स्टाफवर खूप भडकलेला असतो. कारण आता इकडे आकाशने अर्णवचं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता आकाश विचार करतो की नेमकं दादा एवढा का चिडलाय. आता हा आकाश तिथे येतो. आकाश ह्या अर्णवला बोलतो की आता तुला एवढं चिडायला काय झालं. त्यानंतर अर्णव थोडासा शांत होतो आणि ह्या ऑफिस स्टाफला तिथून जायला सांगतो. तर आकाश अर्णवला बोलतो की अरे तू ओके आहे का, एवढं का चिडतोस. त्यावेळेस इकडे हा अर्णव बोलतो की I am really okay. त्यानंतर आता आकाशसुद्धा तिथून जातो. आता इकडे सर्व स्टाफ आपापल्या जागेवरती येऊन बसतात. आता ईश्वरी ही आकाशला विचारते की सर एवढे चिडले का. त्यानंतर इकडे आकाश बोलतो की मला पण माहीत नाही सर एवढे का चिडले. असं म्हणत आता हा आकाशसुद्धा तिथून जातो. ईश्वरी विचार करू लागते की नेमकं सरांना एवढं चिडायला काय झालं असेल. एवढ्यामध्ये आता अर्णव हा केबिनमध्ये बसलेला असतो. अर्णव हा आपल्या मनाशी बोलतो की नेमकं मला होतंय तरी काय, का चिडतोय मी एवढा, का चिडचिड करतोय सारखा, असं अर्णवचं मन अर्णवला सांगतं. नंतर आता ईश्वरी ही सरांना पाणी आणून देते. ईश्वरी अर्णवला बोलते की सर पाणी घ्या ना. आता अर्णव ते ईश्वरीच्या हातातील पाणी आपल्या हातात घेतो आणि पुन्हा टेबलवरती ठेवून देतो. ईश्वरी अर्णवकडे बघते आणि पुन्हा बोलते की अहो सर तुम्हाला काही टेन्शन आहे का, कामाचा प्रेशर वगैरे आहे का. त्यावर आता अर्णव काही बोलत नसतो. ईश्वरी लगेच बोलते की अहो सर मला एक माहीत आहे, मी तुम्हाला एक जुगाड सांगू का. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की कसलं जुगाड. जुगाड म्हणजे ही एक आयडिया आहे, तुम्ही अगदी जिलेबी खाऊन बघा, तुमच्या मनामधील जो काही कडवटपणा आहे ना तो अगदी पळून जाईल, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. आता अर्णव लगेच बोलतो की तू जा इथून, मला नको जिलेबी. आता ईश्वरी बोलते की सर तुमच्या मनामध्ये काय आहे ते एकदा बोलून टाका, तुम्ही अगदी हलके हलके होताल. मनामध्ये गोष्टी दाबून टाकल्या की त्याची तकलीफ आपल्यालाही होते आणि समोरच्यालाही होते. त्यामुळे आता मला असं वाटतं तुम्ही तुमच्या मनातलं सांगून टाकावं. आता इकडे ईश्वरी लगेच खुर्चीवर बसते. आता अर्णव लगेच बोलतो की अगं इथे काय काम सोडून गप्पा मारायची जागा आहे का. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी बोलते की अहो केबिन आणि कॅन्टीन यामध्ये खूप फरक आहे. आता मला सांगा जरुरी विषय काही डिस्कस करता येतं का. तुम्ही भडकता, तुम्ही हे भडकता हे मला नाही आवडत. मी तुम्हाला काहीतरी सांगायला जाते, हा कुठे कॅन्टीनचा विषय आहे का. त्यावेळेस आता अर्णव लगेच बोलतो की तू असं थोडं एका शब्दात बोलायला शिक, एवढी बडबड करायची काय गरज आहे, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. हा अर्णव असं बोलल्यामुळे ईश्वरी बोलते की किती जरी तकलीफ झाली ना तरी अजिबात नाही बोलायचं तर नाहीच बोलायचं, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते.
तर आता ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की सर तुम्ही अजिबात कुणाचं ऐकूनच घेत नाही हो, मग मी तरी कशाला बोलू तुमच्याशी, टाइमपास कशाला करू, असंही ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला पुन्हा गप्प बसण्यासाठी सांगतो आणि थोडंसं पाणी पितो. त्यावेळेस आता ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे अर्णवला ईश्वरी बोलते की अहो सर असं काय करता तुम्ही, थोडंसं समजून घेत जा ना, किती बडबड करते, मला वरून बोलता, मी तुम्हाला समजून सांगायला जाते. आता हा अर्णव लगेच बोलतो की अगं तसं नाही आहे, मला नेमकं काय होतंय तेच काही कळत नाही आहे, असं पण आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता इकडे अर्णव हा थोडासा हसतो आणि लगेच आपल्या मनाशी बोलतो की हिचं काय करावं तेच काही कळत नाही, माझ्यासमोर बोलायला लोक घाबरतात आणि ही नुसती बडबडच करत राहते, हिची बडबडच का संपत नाही मला तेच काही समजत नाही आहे, असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. आता राकेश जो असतो, राकेश हा मोटरसायकलवरून घरी येत असतो आणि त्याच वेळेस राकेश आता आपल्या मोबाईलमध्ये ह्या ईश्वरीचा फोन राकेशला येतो. राकेश खूप खुश होतो. राकेश लगेच बोलतो की आज काय माझ्या इंदोरी जिलेबीचा कॉल आलाय. तेव्हा आता ईश्वरी ह्या राकेशला बोलते की अहो तुम्ही कुठे आहात, मी तुमची वाट बघते. आता इकडे राकेश लगेच आपल्या मनात बोलतो की आता ही तर माझी वाट बघायला लागली. त्यानंतर राकेश आता फोनवर बोलतो की येतो मी तिकडे, काय झालं, काही विशेष आहे का, असं पण इकडे हा राकेश या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता इकडे राकेश लगेच बोलतो की अहो शलाकाताई घरी आले आहेत भेटायला तुम्हाला, असं पण आता ईश्वरी जेव्हा राकेशला बोलते त्यावेळेस राकेशला खूप मोठा धक्का बसतो. राकेश काही बोलायला तयारच नसतो. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की सॉरी, मी थोडंसं बाहेर आलो आहे, एका मित्राचा मेसेज आला आहे, तो वाचत होतो मी, असं पण इकडे राकेश या ईश्वरीला सांगतो. त्यानंतर राकेश बोलतो की माझ्या मित्राची आई ॲडमिट आहे, मला तिकडं जायचं आहे भेटायला, असं पण आता राकेश या ईश्वरीला खोटं बोलतो. तर ईश्वरी बोलते की बरं जाऊ द्या, मग मी पुन्हा शलाकाताईंना एखाद्या दिवशी भेटायला घेऊन येईल. तर राकेश लगेच बोलतो की पुढच्या वेळेस त्यांना वेळ देऊनच यायला सांगा, म्हणजे पुढची फेरी नको फुकट जायला, असं पण इकडे राकेश या ईश्वरीला फोनवर बोलतो. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की चला मी फोन ठेवते. तर आता राकेश पुन्हा फोन ठेवल्यानंतर विचार करू लागतो की शलाका तिथे आली, हिचं काहीतरी करावं लागणार आहे मला, तसं नाही मला चैन बसावं लागणार, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे शलाका, ईश्वरी आणि नम्रता हे तिघेजण इकडे घरामध्ये बसलेले असतात. ईश्वरी आता राकेशचा फोन बंद झाल्यानंतर या शलाकाला सांगते की त्यांना त्यांच्या मित्राला भेटायला जायचं आहे, आपण पुढच्या वेळेस भेटूयात. त्यानंतर शलाका बोलते की मला तर खूप टेन्शन वाढलंय, तो राजेश मला कसंही शोधून काढेल, त्याचं मला टेन्शन आलंय. ईशू बोलते की आम्ही आहोत, नका टेन्शन घेऊ, तुम्ही अशा प्लीज घाबरून जाऊ नका, असं पण ईश्वरी ह्या शलाकाला बोलते. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की अगदी देव माणूस आहे ते, नक्कीच मदत करतील आपल्याला. त्यानंतर इकडे राकेश या आपल्या माणसाला कॉल करतो आणि लगेच बोलतो की तुला तर त्या शलाकावर नजर ठेवायला सांगितली होती ना, अरे ती घरी पोचली, लक्ष कुठे आहे तुझं, असं पण इकडे आता राकेश आपल्या माणसाला बोलत असतो. नंतर तर राकेश बोलतो की पुन्हा जर असं काही झालं ना तर वाजवून ठेवील, लक्षात ठेव, असं पण राकेश त्या व्यक्तीला धमकावतो. त्यानंतर ईश्वरी घरात विचार करत बसलेली असते. ईश्वरीला सर्व काही अर्णवचं बोलणं आठवत असतं. अर्णव ऑफिसमध्ये जे काही बोललेलं असतो हे सर्व या ईश्वरीला आठवत असतं. तर आता जी नम्रता असते, नम्रता ईश्वरीला विचारते की अगं इस्त्री करून आणलेले कपडे कुठे ठेवले? आता ही नम्रताला ईश्वरी सर्व काही खुणावून सांगत असते. नम्रता बोलते की अगं नेमकं कुठे ठेवले सांग ना इस्त्रीचे कपडे, असं इशारा का करतेस? त्यावेळेस आता ह्या ईश्वरीचं खुणावून सांगायचं काम सुरूच असतं. आता नम्रता बोलते की नेमकं काय सुरू आहे? त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की अगं मी प्रॅक्टिस करते न बोलण्याची. तर नम्रता बोलते की अगं तसं नाही आहे, तुझी बडबड ऐकायची सवय लागली ना मला, त्यामुळे नाही जमत मला. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की माझ्या बोलण्याचा खूप त्या भडकूचंदाला त्रास होतो ना, चांगल्या मनाने मी त्याला मदत करायला जाते, तो नेहमी वाकड्यातच शिरतो गं ताई, काय करावं तेच काही समजत नाही आहे. त्या माणसाला मला दिवस झेलायला लागणार आहे तेच काही कळत नाही. अगं काम कसं सोपं होईल, काम कसं नीट करता येईल याचा मी नेहमी विचार करते ऑफिसमध्ये. त्याच्या भलाईचा विचार करायला गेले की भडकूचंदला वाटतं की मी व्यर्थच बडबड करते, कसं वागू गं ताई मी त्याच्यासमोर. ताई त्याला जर शक्य नसेल ना प्रत्येकाला त्याने म्यूट करण्याचा रिमोट कंट्रोलच बनवला असता गं ताई, असं पण ईश्वरी ह्या नम्रताला सांगते. नम्रता लगेच बोलते की एकदा तुझं लॉकेट तू तुझ्या ताब्यात घे. तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की आता मी बोलणारच नाही त्याच्याशी, आपण लहानपणी कशी कट्टी घ्यायचो तशीच कट्टी घेणार आहे मी त्याच्याशी, असं पण इकडे ही नम्रता ईश्वरी दोघी एकमेकीशी बोलत असतात. आता ईश्वरी लगेच बोलते की उद्यापासून मी अर्णव सरांसमोर एक शब्दसुद्धा काढणार नाही. भडकूचंद नेहमी काय म्हणतो की मिस इंदोर. त्यानंतर इकडे राकेश आणि अविनाश बोलत असतात, तेवढ्यात तिथे हा अर्णव जातो. आता राकेश लगेच अर्णवकडे बघतो आणि बोलतो की काय रे, काय चालू आहे तुझं? तेवढ्यामध्ये आता इकडे हा अर्णव आपल्या दाजींना बोलतो की काय चालू आहे दाजी? तर अविनाश लगेच बोलतात की मला एक म्हणायचं, हा राकेश जो असतो, राकेश ह्या अर्णवला सांगतो की अंजलीच्या पायाच्या ट्रीटमेंटसाठी केरळला एका डॉक्टरांकडे मी नंबर लावला होता, परंतु ती तिकडे यायला नकार देते, असं पण राकेश या आपल्या अर्णवला सांगत असतो. आता अर्णव सर्व काही ऐकत असतो. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की प्रयत्न तर करून बघायला पाहिजेत ना, इतकं सर्व समजावलं तरी पण ती नाहीच म्हणते, तू बोलून बघ एकदा तिच्याशी अर्णव, असं राकेश या अर्णवला बोलतो. प्रेमापोटी जरी ती तिकडे जायला तयार झाली तर खूप बरं होईल, असं पण आता अर्णव ह्या आपल्या राकेशला बोलतो.
अंजली जर ट्रीटमेंटला जायला तयार झाली तर काहीच अडचण नाही आहे. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की दाजी तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी तिला समजावतो. आता अविनाश आणि अर्णव तिथून जातात. आता ह्या राकेशचा तिसराच वेगळा प्लॅन असतो. राकेश बोलतो की आता बरोबर तयार होणार. अर्णव व ईश्वरीचं लग्न जुळू नये म्हणून मी अर्णवलाच कामाला लावलंय. तो अर्णव आता ह्या अंजलीला नक्कीच कन्व्हिन्स करणार. ती एकदा कर्नाटकला गेली तर मग मी आता एकदम बढिया काम करणार आहे असं पण आता हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता अंजली ही आपल्या रूममध्ये असते, तिथे अर्णव जातो. अर्णव ह्या अंजलीला ताई असं बोलतो. तर आता इकडे अर्णव ह्या आपल्या ताईला ताई असं बोलतो. तर इकडे ही अंजली ताई लगेच अर्णवकडे बघते. नंतर आता अर्णव आणि अंजली दोघे खूप खुश होऊन घरा रूममध्ये गप्पा मारत असतात. दोघे एकमेकांवर खूपच खुश असतात. नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.